दिला. एक सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला आपण आमदार करण्याचं काम केलं. आपल्यासारखा दिसणारा, आपल्यासारखा राहणारा, आपल्यासारखा वागणाऱ्या अशा व्यक्तीला आपण आमदार केलं. खरं तर हा आमचा भाग अतिशय दूषित, दुर्लक्षित होता, शोषित होता, पीडित होता आणि विकासापासून कोसोदूर होता. आणि अशा परिस्थितीत आपण एक सामान्य माणसाला आमदार केल्यानंतर निश्चित आपल्या पायाभूत सुविधा असतील, मूलभूत सुविधा असतील, ज्या दैनंदिन आपल्या गरजा असतात, पाण्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, असंख्य प्रश्न आपल्या त्या ठिकाणी फार मोठ्या मागं पडलो होतो आपण. अशा स्थितीत आपण आमदार साहेबाला आपण आमदार केलं आणि निश्चितच त्या विकासाला सुरुवात झाली आणि अतिशय इमानदारपणे आमदार साहेबांनी काम केलं आणि आपला भागाचा विकास करण्याला सुरुवात केली. खरं तर मित्रो, मी दावा करणार नाही 100% आपल्या भागाचा विकास झाला असेल, पण त्या दिशेने साहेबांनी वाटचाल सुरू केली. आमचा गोरगरीब समाज असेल, हिंदुबा समाज असेल, त्या समाजाला विकासाच्या प्रवाहात आणण्याचं काम केलं. त्यामध्ये आमचा आदिवासी भाग समाज असेल, मातंग समाज असेल, आमचा बौद्ध समाज असेल, आमचा हटकर समाज असेल, आमचा माळी समाज असेल, मराठा समाज असेल, या समाजाला विकासाच्या प्रवाहात आणण्याचं काम साहेबांनी 10 वर्ष कार्यकाळामध्ये केलं. खरं तर जात, धर्म, पंथ, पक्ष न बघता पूर्ण 5 वर्षे मी या विधानसभेचा आमदार आहे. मी एका पक्षाचा नसून मी पूर्ण 3,30,000 मताचा आमदार आहे. हा उद्देश मनाशी बाळगून साहेबांनी 10 वर्षांनी काम केलं. 2024ची निवडणूक अतिशय हलाखीची होती. साहेबांची प्रकृती बरोबर नव्हती, तरी सुद्धा ही निवडणूक आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी, आमच्या सर्वसामान्य मतदार बंधूंनी ही निवडणूक खांद्यावर घेतली आणि आदरणीय आमदार साहेबाला तिसऱ्यांदा आपण आमदार करण्याचं काम केलं. या निवडणुकीमध्ये अनेक मातबर गुडघ्याला बाशिंग बांधून होते, आपलं नशीब आजमत होते, त्यांच्याकडे कोणते व्हिजन नव्हतं, विकासाची त्यांना माहिती नव्हती. असे लोक आपल्या गावात येत होते, आपल्या घरी येत होते. पण मित्रो, दान करत असताना एखादा जर महाराज आला दान मागायला तर आपण त्याचं चरित्र बघतो की दान देण्याच्या लायकीचं आहे का. आपण जर याला दान दिलं तर ह्यो एखाद्या दारूच्या दुकानावर जाऊन या दानाची दारू पिईल का, एखाद्या मटणाच्या दुकानावर जाईल का, किंवा या दानाच्या माध्यमातून हा दान सत्कर्मी लावल का, हे आपण सगळं चरित्र पाहून आपण दान करतो. असं दान आपण आमदार साहेबाच्या पदरात टाकण्याचं काम केलं. ज्या माणसाला आपल्या विकासाची जाण आहे, आमच्या गोरगरिबाच्या दुःखाची जाण आहे, अशा माणसाला आपण दान देण्याचं काम केलं आणि साहेबांना तिसऱ्यांदा आपण मोठ्या मताधिकाऱ्यांनी निवडून देण्याचं काम केलं. खरं तर मित्रो, मी 100% दावा करणार बी नाही आणि आपला विकास पूर्णपणे झाला असं म्हणणार बी नाही, पण या 5 वर्षामध्ये आपला जो काही विकास असेल, आमचा सर्वात मोठा पांझरा रस्त्याचा विषय असेल, तो या 5 वर्षामध्ये पूर्णपणे करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहे. त्याचबरोबर आमच्या भागामध्ये विजेची फार मोठी समस्या आहे.
ती समस्या सुद्धा या 5 वर्षामध्ये पूर्ण करणार आहे. कारण की आमचा शेतकरी एक आनंदाचा झाला पाहिजे, त्याचं उत्पन्न डबल झालं पाहिजे, तो समाधानी झाला पाहिजे, यासाठी या 5 वर्षामध्ये आम्ही काम करणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तरुण फार मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी या ठिकाणी तर आम्हाला निवडणुकीच्या काळामध्ये पत्रकारांना विचारलं होतं की आपण तरुणासाठी काय करणार आहे. मी या ठिकाणी पत्रकारांना सांगितलं होतं की आमच्या ग्रामपंचायतमार्फत महसूलची जमीन असेल, गावठाणची जमीन असेल, ती ग्रामपंचायत लावली पाहिजे. तिथं नमुना नंबर 8 लावून तिथं आपण एक चांगल्या प्रकारचं क्रीडांगण देणार आहेत. त्याचबरोबर व्यायामशाळा, ओपन जिम सुद्धा त्या ठिकाणी देणार आहे. त्याचा फायदा असा होईल की आमचा तरुण पोलीस भरती असेल, मिलिटरी भरती असेल, यामध्ये त्याला फायदा होईल. आमचा तरुण सदृढ होईल, व्यसनापासून अलिप्त राहील आणि त्याचं शरीर चांगलं राहील आणि आमची येणारी पिढी एक चांगल्या प्रकारची घडली पाहिजे. आमचं येणारं भविष्य म्हणजे आमचा तरुण आहे. आमच्या येणाऱ्या भविष्यासाठी आम्हाला या 5 वर्षामध्ये काम करायचे. एक चांगल्या प्रकारचे आमच्या शेतकऱ्यासाठी पांद रस्ते करायचे, तर जेणेकरून आमच्या शेतकऱ्याचं डबल उत्पन्न झालं पाहिजे, आमच्या माता भगिनीला कुठला त्रास झाला नाही पाहिजे, असे सुद्धा चांगल्या प्रकारचे पांद रस्ते करायचे. त्याचबरोबर आमचे धार्मिक स्थळं असतील, आमचा अण्णाभाऊ साठे असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, आमचे या ठिकाणी मारुतीचं मंदिर असतील, या ठिकाणी सुद्धा एक चांगल्या प्रकारचे सभागृह झाले पाहिजे. सावता माळीच्या सभागृहासाठी सुद्धा आपण काम करणार आहे. असे चांगल्या प्रकारचे सभागृह या ठिकाणी झाले पाहिजे, जेणेकरून समाज एकत्र राहण्याचं काम या 5 वर्षामध्ये करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहे. मी जास्त वेळ आपला घेणार नाही की ही निवडणूक साहेब बिमार असताना सुद्धा आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी एक चांगल्या पद्धतीने जिंकून देण्याचं काम केलं आणि या 5 वर्षामध्ये आपला जो काही विकास असेल सर्व धर्माला सोबत घेऊन जाऊन काम करणार आहे. भारतीय जनता पार्टी कोणी मत दिलं नसेल तरी सुद्धा त्यांचा विकास करून त्याला पुढच्या काळात आपल्यासोबत कसा तो आपल्यासोबत येईल, त्याचं मतपरिवर्तन कसं होईल यासाठी सुद्धा आपण काम करणार आहे. पुन्हा एकदा मी या सर्वांच्या या ठिकाणी गावकऱ्यांचा आभार व्यक्त करतो. आपण एवढ्या मोठ्या ताकदीनं साहेबाला आशीर्वाद देण्याचं काम केलं, त्या आशीर्वादाचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी मी आलो आहे. मी पुन्हा एकदा आपणा सर्व गावकऱ्यांचे या ठिकाणी खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो आणि पुढील काळात सुद्धा असंच प्रेम आमच्या पाठीशी राहू द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.